देशात लवकरच एक देश एक निवडणूक हा कायदा लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परंतु हा कायदा लागू होण्याच्या अगोदर आपण एक देश एक निवडणूक म्हणजे नेमकं काय आहे, त्याचबरोबर या कायद्याची नेमकी पार्श्वभूमी काय आहे किंवा एक देश एक निवडणूकवर केला जाणारा विरोध, या सर्व मुद्द्यांवर आज आपण या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच Bol Bindhas यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम आपण एक देश एक निवडणूक म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. एक देश एक निवडणूक म्हणजे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका या एकाच वेळी घेणे. अर्थातच देशातील नागरिकांना लोकसभा आणि विधानसभेसाठी एकाच वेळेस मतदान करता येईल. त्याचबरोबर सध्या आपण लोकसभा आणि विधानसभेसाठी वेगवेगळे मतदान करतो आणि त्याचबरोबर या निवडणुका दर 5 वर्षांनी घेतल्या जातात. परंतु एक देश एक निवडणूक संदर्भातील विधेयक हे लोकसभेत सादर करण्यात आलेले आहे. लोकसभेत हे विधेयक पारित झाल्यानंतर लवकरच राज्यसभेत मांडले जाणार आहे. या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झाल्यानंतर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका या एकाच वेळेस घेण्याचा मार्ग हा मोकळा होईल. त्याचबरोबर एक देश एक निवडणूक हा काही नवीन किंवा अनोखा प्रयोग नाही, कारण या अगोदर 1952, 1957, 1962 आणि 1967 मध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका या एकाच वेळी आयोजित केल्या गेल्या. परंतु नंतर 1968 व 1969 मध्ये काही राज्यांच्या असेंब्ली या वेळेपूर्वी विचलित झाल्या. नंतर 1971 मध्ये लोकसभेच्या निवडणुका या वेळेपूर्वी घेण्यात आल्या. आता काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की भारताची लोकसंख्या ही जास्त वाढलेली आहे आणि म्हणूनच लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका या एकाच वेळी घेणे अशक्य आहे. परंतु वारंवार होणाऱ्या निवडणुकांमुळे देशात आचारसंहिता लागू करावी लागते. यामुळे सरकार धोरणात्मक व आवश्यक निर्णय घेण्यास असमर्थ ठरतो. योजनांची अंमलबजावणी करण्यात विलंब होतो आणि त्याचाच परिणाम हा विकास कामांवर होतो. आणि म्हणूनच या सर्व गोष्टी बघता लोकसभेत एक देश एक निवडणूक हे प्रस्ताव मांडण्यात आले. परंतु एक देश एक निवडणूक याला प्रचंड प्रमाणात विरोध देखील केला जातो आहे, कारण संविधानात अशा अनेक तरतुदी आहेत ज्या या विचाराशी पूर्णपणे विरोधी आहेत. उदाहरणार्थ अनुच्छेद 2 नुसार संसद नवीन राज्याला संघात समाविष्ट करू शकते, तर अनुच्छेद 3 नुसार संसद नवीन राज्य देखील बनवू शकते, जिथे स्वतंत्रपणे निवडणुका या घेतल्या जातील. त्याचबरोबर अनुच्छेद 85(2) ख नुसार राष्ट्रपती लोकसभेला, तर अनुच्छेद 174(2) ख नुसार राज्यपाल विधानसभेला 5 वर्षापूर्वी ही विघटन करू शकतात. त्यातीलच एक देश एक निवडणुकीच्या विरोधातील दुसरा तर्क म्हणजे की एक देश एक निवडणूक हा विचार देशाच्या संघीय रचनेच्या विरोधात असेल, तसेच संसदीय लोकशाहीसाठी देखील धोकादायक ठरेल. त्याचबरोबर जर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका जर एकत्र झाल्यास तर काही विधानसभांचा कार्यकाळ हा त्यांच्या इच्छेशिवाय वाढवला किंवा कमी केला जाऊ शकतो. तसेच एक देश एक निवडणुकीच्या विरोधातील तिसरा तर्क म्हणजे की लोकसंख्येच्या बाबतीत भारत देश हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा देश आहे आणि त्यामुळे मोठी लोकसंख्या आणि आधारभूत असलेल्या संरचनेच्या अभावामुळे एकत्र निवडणूक घेणे तार्किक दिसत नाही. त्याचबरोबर एक देश एक निवडणुकीच्या विरोधातील चौथा तर्क म्हणजे की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका जर एकत्र झाल्या तर राष्ट्रीय मुद्द्यांच्या समोर क्षेत्रीय मुद्दे हे गौण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपल्या या आतापर्यंतच्या चर्चेवरून एक प्रश्न निर्माण होतो की भारत देशाला खरंच एका निवडणुकीची गरज आहे का, किंवा यामागची नेमकी कारणे काय आहेत? तर याचे उत्तर असे आहे की कोणत्याही सजीव लोकशाहीमध्ये निवडणूक प्रक्रिया ही एक अनिवार्य प्रक्रिया आहे. जर आपण भारत देशात बघितलं तर दरवर्षी काही राज्यांमध्ये निवडणुका या होत असतात. निवडणुकांच्या या सातत्यामुळे भारत देश हा नेहमीच निवडणूक मोडमध्ये असतो आणि याचा केवळ प्रशासकीय किंवा धोरणात्मक निर्णयांवर परिणाम होत नाही, तर याचा परिणाम हा देशाच्या तिजोरीवरही होत असतो. देशाच्या तिजोरीवरही याचे भले मोठे ओझे होते आणि म्हणूनच या सर्व गोष्टी बघता लोकसभेत विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका या एकत्र घ्यावा असा प्रस्ताव मांडला गेलेला आहे. लोकसभा व राज्यसभा एकत्र ठेवण्याचा हा एक वैचारिक उपक्रम आहे. हा देशासाठी किती योग्य व किती अयोग्य आहे हे आपण आधी समजून घेतले पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला या संदर्भातील काय वाटते, एक देश एक निवडणूक हे देशासाठी खरंच योग्य आहे की अयोग्य आहे, हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास जय महाराष्ट्र.